गुड मॉर्निंग गाईज, तर कशा आहात सर्व? सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपल्या बाप्पांचा आगमन झालेला आहे, आज पहिला दिवस आहे. तर सर्वांना प्रथम तुम्हाला गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता आमची तर मॉर्निंग झालेली आहे, कामं पण चालू झालेली आहेत घरात. आणि रुद्रांशी अजून आंघोळ केलेली नाही, रुद्रांशी आता आंघोळ करून घेऊ, कारण की पहिले घरातली कामं आटपायला घेतलेली. तर आता काय आपली कामं असतील तर ती करून घेऊ. आता जायचं आहे पहिले मला नाक्यावर, हार वगैरे घेऊन येतो, केली घेऊन येतो. आणि आतमध्ये तर आपली कामं चालू आहेत, मोदक बनवायला घेतलेले आहेत, तर ते आता मी दाखवलेले आहेत. त्या अगोदर मी व्हिडिओ शूट केली होती, कारण की आंघोळ वगैरे माझी झाली नव्हती, धनश्री बनवत होती, धनश्री पण तयारी केली नव्हती, म्हणून काय फेस वगैरे त्याच्यात दाखवला नाही. तर चला कंटिन्यू बघत राहा आमचा ब्लॉग शेवटपर्यंत. हां हां तर गाईज आता आपण हार वगैरे घेऊन आलेलो आहोत आणि इकडे बघू शकता गणपती बाप्पांच्या देवाऱ्याला पण हार घातलेला आहे, इकडे पप्पांच्या फोटोला पण. आता वाजलेले आहेत बरोबर अकरा. आता आपण घेऊ तयारी करायला, कारण की तिकडे जायला लागेल आपल्याला गणपती बाप्पांच्या दर्शनाला आणि तिथे आरती पण चालू होईल. तर चला आता घेऊ तयारी करून. तर गाईज इथे धनश्रीने घेतलेले आहेत मोदक बनवायला, इकडे बघू शकता. आता इथे काहीतरी हे बघा पाच मोदक बनवून झालेले आहेत. तिने अशी बघा काहीतरी ॲडजस्टमेंट करून घेतलेलं आहे, अशी मशीन प्रेसवाली आणलेली आहे, गोला बनवून घेतं मग त्याच्यात हे बघा असा गोला टाकून प्रेस प्रेस केल्यानंतर काय बोलतात हिला, चामटी, चामटी अशी तयार होते, पाली पण बोलतात हां, मोदकाची पाली.
चामटी. चामटी काही पाली पण बोलतात, म्हणजे असं मोदकाची पाली.
हे बघा असा, म्हणजे तिने जरा इझी काम करून घेतलेलं आहे यावेळी, म्हणजे पटापट पटापट झाला पाहिजे. हे बघा कशा प्रेस करून मस्तपैकी बनवतं बघा, मस्त राऊंडमध्ये गोल शेपमध्ये पण येतात.
आणि एकच साईज, म्हणजे पातळ नाही जाड नाही, एकसारख्याच.
हां हा सर्वात विशिष्ट आहे का एक साईज, म्हणजे साईज पण एकच आणि राऊंड पण एकच, म्हणजे आकार कुठला मोठा नाही ना छोटा नाही. तर हे बघा आता मस्त हे असं घेतलेले आहेत मोदक बनवायला. तर आता हे बघा आता मोदक स्टार्ट केलेले आहेत परत बनवायला. बघा ही पाली आपली चामटी कशी बनवते कड मोदकाचे.
बघा मस्त एकदम कडपण झाल्या लगेच. आणि भरली काय चव भरलेली आहे.
सो
जर जास्त ना भरला
असू द्या, नारळ मोठा मोठा आहे ना,
नाही मग ते या होईल ना, काय बोलतात, ओव्हरफुल झाला वरती आला मग हा फुटल किंवा तडकल पण ना तो मग.
फुटल.
हे बघा झालेला आहे मोदक तयार. बघू दाखव जवळशी जरा. हे बघा कसा मस्त पैकी बघा साईड पण त्याची कड आहे बघा सगळ्यांची कशी मस्त पैकी आलेली आहे. हे बघा वर वरची टोक पण मस्त पैकी एकदम पद्धतशीर आलेली आहे, खालची डिझाईन पण मस्त.
चला आता भेटूया नंतर.
चला नंतर भेटूया आता, हिचे मोदक होऊ द्यात, नंतर आम्ही तयारी वगैरे करतो आणि भेटतो.
कामना पूर्ती जय देव जय देव. पीतांबर परिमल माळा विषय कंठ काळ लावण्य सुंदर मस्तकी वाळा तेथून जल निर्मल वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू शंकर.
हाय गाईज, तुम्ही पाहू शकाल खरंच खूप चांगला गणपरायाचं आगमन आज झालेलं आहे आणि खूप चांगली.
तर गाईज आताच आरती झालेली आहे, सर्व मंडळी बाहेर उभे आहेत आणि इकडे डेकोरेशन बघू शकता, खूप सुंदर असा डेकोरेशन केलेलं आहे इकडं. यावर्षी थोडा काहीतरी युनिक बनवलेलं आहे आणि सर्व भक्तांची लाईन लागलेली आहे दर्शनासाठी. हे बघा, म्हणून आपण जरा थांबलेलो आहेत.
ती लेणार की टू व्हीलर येऊ ती लेणार ना, देणार ते देणार ते लेणार. नाही ब्लॉक बनवणार आहे, कुठं उभं आहे?
तर मंडळी बघू शकता आता आमचे खरे भक्त आलेले आहेत दर्शनासाठी. हे बघा लाईन लागलेली आहे. दहिसर गावचे आमचे कॉमेडीमॅन सौरभ पाटील दर्शन घेत असताना. हो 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 ओ my God, पावला पावला गणपती बाप्पा पावला. तर गाईज हे बघा आता जेवायला बसलेलो आहे, आपली फायनली पंगत आलेली आहे. हे बघा सर्व मंडळ आपला जेवायला बसलेला आहे. हे बघा सौरभ पाटील.
किती दिवस जेवला नाही माहिती, भाजी गेलेल ना. <laughs> तर चला गाईस घेऊया जेवून. सगळी जण बसलेले ते बघा. ए रुद्र, ऐ रुद्र, रुद्र, ऐ हे? <laughs> बाबू नमस्कार कर, बाप्पा कर, बाप्पा नमस्कार कर, नमस्कार कर. Good boy. देवबाप्पा कुठे आहे? कुठे आहे देवबाप्पा? देवबाप्पा कुठे आहे? कुठे आहे बाप्पा? बाप्पा कर, नमस्कार कर. Good boy. तर आता इथे आमचा महिला मंडळ जेवायला बसलेला आहे. इकडे बघू शकता सागर जेवण वाढतं त्यांना. इकडे बघा, ही वहिनी मागाशी सांगू ब्लॉग मध्ये घेत ना मला. वहिनी दोन घास मार जरा बघू दे, दोन घास मारा मटन ना जे. तर आता चाललोय आपण घरी. हे बघा आपल्या इथे बाजूला जिथे गणपती असतात तिथे आता आपण आलेलो आहेत घरी. आता यांना ठेवतो घरी आणि आता आम्ही पोरं पोरं चाललो सगळी गावामध्ये दर्शन घ्यायला. ज्या काकांच्या घरी आहेत गणपती बाप्पा बसलेले तिथे चाललोय आता. आता ही धनश्री इथे दरवाजा उघडते आणि धनश्रीनी तयारी कशी केली आता ती तुम्हाला दाखवतो बघा मी कसं हिने फॅब्रिक पेंट केलेलं आहे. तर इकडं बघा गाईच कशी तयारी केलेली आहे धनश्रीनी, बघू दाखव. हे बघा असं फॅब्रिक पेंट केलेलं आहे हिने ब्लाऊजला. हे बघा मागे गणपती बाप्पा, हे बघा सगळा घर बसल्या. एक एक कला शिकायला लागलेली आहे. बरं आहे दौरा, चांगला आहे. तर चला मंडळी आता जाऊया आपण गावामध्ये, कारण की गावातल्या बाप्पांचे दर्शन आता करून घ्यायला लागेल. संध्याकाळी बाहेर फिरायचे. हे बघा इथे आपले सगळे भाऊबंद जमलेले आहेत. हे चला ए ए याचं याचं फोटोच ना गपत, मला याचं काही समजत नाही. ए तो कॅमेराला पळायला गेला लग्नाचा, लग्नाला ज्याला ऑर्डर दिवशी गायब व्हायचा तो. अरे नुसतं फोटो काहीच का आहे का नाही याचा? उठ सोडू ना फोटो काढला ना एक पण पटन नाही याला. हे बघा इकडे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा एक एक फोटो चालू. आता येऊ पण ना पटणार बघा आता.
हॅलो, भरता झोपले.
कुठं भरत कुठं आहे का मग बोल.
भरता झोपले वाटतं. आता झोपले.
हे बघा, हे आमचे दहिसर गावचे वायरमॅन भरत दादा पाटील. तर आता यांच्या घरी आम्ही आलेले देवदर्शनासाठी. बघा त्यांचे गणपती बाप्पा, असं डेकोरेशन आहे त्यांचा मस्तपैकी. मूर्ती पण बघा किती छान आहे. तर चला घेऊ आता दर्शन बाप्पांचं. बघा मोदक पण भारी मस्त रंगी आहे. मोदक आला का, रंगीबेरंगी आहे बघा. घ्या,
घेतला घाला.
चला दर्शन करून घेऊया. आणखीन दुसरे दोन भावी भावी नागरिक, दोन भावी नागरिक. ओ बाबा याचा अंगठा काय खाली होणार हो अंगठा. आता दुसरे दोन आमचे नागरिक आलेले आहेत पाय पडण्यासाठी. कुठे कुठे फिरणार तुम्ही? गावशी आलं मग हे जाऊ रे, येस ना आमच्यावर पण.
हा आलो, चाललो मी लई लांब.
जायचं आहे रे केंद्राला जायचं, घोटला निघलास पाला, त्याच्यामुळे आपण येईल ना आता तुमच्या सोबत.
बरोबर, मला पण जायचं, मला पण जायचं. चला बाई, धन्यवाद. संध्याकाळी काय सोय वगैरे नक्की
ऐकर ऐकर.
काय जुगार वगैरे बसणार आहे का ना आज?
का?
जुगार वगैरे काय?
तर चला काय आता पुढे जाऊया आपण, दर्शन पुढे कंटिन्यू करत राहू.
गणराया तूच आम्हा सावर रे, तुझ्या मायेची चादर पांघर रे. गणराया तूच आम्हा सावर रे, तुझ्या मायेची चादर पांघर रे. ओंकारा ओंकारा गौरीपुत्र विनायका, जयकारा जय.
ऐ ऐ इकडे
बंद करायला सांगितलं.
ड्रेसिंग बघा भाई, याची ड्रेसिंग इकडे ना आहे, जवळ ना. अरे ये ना, काला घाबरतो. इकडं बघा कसा हारणी झेब्र. अरे वा मस्त. शिवून घेतलं का?
नाही, रेडीमेड.
रेडीमेड. अ रेडीमेड.
उद्याची येईल, उद्याची पेपर.
आयकर I, आयकर I, अरे आयकर
काय कर?
आय करा, आय करा. अरे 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 वा बरोबर जेवल्या ना तुम्ही? हा खाल गे गाई जेव्हा का मस्त आहे की नाश्ता लिहिलं.
मला.
जेवण तर काही पण नाश्त्याला कोण सोडणार आहे? पोहता मस्त पैकी. <laughs> परत बोल, परत बोल. नाश्त्याला आजच भेटेल, परत भेटणार ना, म्हणून खाऊन द्या. <laughs> तर चला काहीच आपले जे गावातले दर्शन होते ते सर्व झालेले आहेत. आता जाऊ थोडा आराम करू. वाजल्यात पावणे तीन, लगेच उठायला लागेल. थोडा एक दीड घंटा आराम करायला लागेल, कारण की आहेत बाकी आता बाहेरचे देव, बाहेरचे देवांचे दर्शन घ्यायला जायचं आहे, कारण की काही दीड दीड दिवसाचे असतात, मध्ये आजच करून घ्यायला लागेल. तर चला आता जाऊया घरी.
मी जल्दी बायची तर दीड दिवस असतं ना आणि उद्या दोघं दिले.
तर गाईज बघू शकता इथे खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे, आपला जेजुरी गड बनवलेला आहे.
अजून दिसत पण नाही मला.
तर आता चाललोय आम्ही आमच्या काकांच्या इथे गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला, कारण की ते एक राहिलेले आहेत, त्यावेळी घेतलेले आता घर बांधायला, म्हणून ते आता दुसरीकडे राहतात सध्या. तर त्यावेळी तिथे देवबाप्पा मांडलेले आहेत, तर आता तिथे चाललोय. तर जाता आता बघा कसं मस्त पैकी झाडी झुडी गवत निसर्गाचा आनंद घेते बघा मस्तपैकी. बॉईज फॉलो you. <laughs> हे बघा मस्तपैकी चला कशी झाडी वगैरे बघा. लोकांची शेतं आहेत, पण आता काही जण लावतात, काही जण लावत नाही, ज्यांची लावत नाही त्यांचे शेतांना असं होतं कसाट. तर चला जाऊया. रस्ता पण थोडा इथे हार्ड आहे, एकदम बेकार आहे बघा कसा पूल वगैरे, ब्रिज बांधले. अटल सेतू, अटल सेतू पार करून आलो. अटल सेतू गणपती बघायला येत आणि अटल सेतू या आमच्या काकी यांचे ते आहेत. आता हे कुठे चालले तुम्ही?
केंदरला
पेंदर. आता संध्या आली तिथे जाणार होतो आम्ही पण, त्यांची ते पूजा आहे. हे काकींची मुलगी दिलेली आहे तिथे. तर आता चला इथे घेऊया दर्शन. ओ my God, भाऊ आपला जुगार बसणार आहे का नाही?
नाही नाही, रात्री बस.
अरे बापरे, हे बघा गाईच गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
चला घेऊया दर्शन.
तर चला आता इथे दर्शन झालेलं आहे आपला. संध्याकाळी जायचं आहे पेंदरला. नितेश पाटील ज्यांच्या घरी आपण दर्शनाला आलेलो आहोत यांची बहीण दिलेली आहे पेंदरला, तिथे पूजेला जायचं आहे संध्याकाळी. सगळेजण तिथेच जाणार आहेत, तर म्हणून आपण गावातले वगैरे सर्व दर्शन करून घेतलेले आहेत. तर बघा खूप सुंदर असं यांचं पण देव आहे. बघा कसे आहे मोठे. काकी बाहेर आहे ना सांगायला, काकी बाहेर आहे सांगायला कसं आहे आपला देवबाप्पा. मग आता आलेलो आहे घरी, सगळे गावातले झालेले आहेत. मागाशी घरी जायला निघालेलो पण माहिती नव्हतं का अजून दोन तीन दर्शन बाकी आहेत ते. पावणे तीन वाजता निघालेलो गावातून घरी यायला, आता झाले तीन वीस. तर चला आता करू थोडा आराम. आता आराम करायला भेटेल का ना माहिती नाही, लगेच जायचंय बाहेरचे देव बघायला, तिकडे ताईच्या इकडे वगैरे जायचंय. तर चला आता बघतो, थोडा करतो आराम. तर गाईज आता वाजलेले आहेत संध्याकाळचे साडेसहा. आता चाललेलो आहे मी पेंदरला ताईच्या इथे गणपती दर्शनासाठी. हे बघा इथे ताईच्या भाकरी पण घेतलेल्या आहेत, ताईने ज्या ऑर्डर केल्या होत्या, तिला भाकरी हव्या होत्या, तिने ऑर्डर दिली होती. हे बघा धनश्री पण निघालेली आहे. टाईम खूप झाला, दुपारी झोपलो आराम करायला तर लेटच उठलो, पाच साडेपाच वाजले, त्याच्यामुळे आता लेट झाला. आता अगो एवढ्याला आम्ही पोचायला पाहिजे होतं पेंदरला. तर चला जाऊ पटापट, पाऊस पण येईल सांगता नाही येत, ट्रॅफिक वगैरे असते. तर चला जाऊया आता आपण पेंदरला.
जयकारा जयकारा हे गणेशा मोरया.
तर मंडळी आता आपला इथले ताईच्या इथलं दर्शन झालेलं आहे, आता इथून आपण निघत आहोत. हे बघा आमची ताई. <laughs> तर चला आता इथलं दर्शन झालेलं आहे आणि आता जाऊया पुढे, पुढचं दर्शन आहे ते करूया आता. हे दे ना पण अंगुरी बासुंदी दे दे पावसा दिलं.
रुद्रांशला पाहिजे खायला, त्याला पेड्यावर लक्ष गेले.
काय बोलता?
पेढा तो तिकडं.
कुठला पेढा पाहिजे का बाबू? काय पाहिजे? हा हे बघ आता घेतो ना आपण.
बाबूला भेटले मोदक,
कुठला आहे? काजू कतरीवाला मोदक.
काजू कतरीचा मोदक.
काजू कतरीवाला मोदक खाते बघा.
चला आता आपला झाला रेडी.
अरे वो केसर पिस्ता वाला मोदक है ना, केसर पिस्ता.
खाला का?
हो हो.
चला.
वा.
पूजितो हे गणेशा देवांचा देवराया.
तर गाईज चला, आपलं इथलं पण दर्शन झालेलं आहे. आपण आता आलो होतो शहाबाजला. शहाबाजलाच ना? शहाबाजला आलो होतो. डेकोरेशन तुम्ही बघितलं असेल, एक नंबर डेकोरेशन होता मस्त आहे की गणपती बाप्पांची मूर्तीसुद्धा याच्यावर होती, आपल्या कोली लुकच होता म्हणजे, पण गणपती बाप्पांची मूर्ती याच्यावर होती ना, चिंबोरीवर,
हा, चिंबोरीवर.
चिंबोरीवर होती. मस्त आहे गाईज. कालोखान आल्या होता इथं, गली गली आहे, अंधार पडलं इथं. तर चला आता जाऊया शिरवण्याला.
या लडकलत्या जगण्या बल झुंजाया देर त्या तळमळत्या कायला आधार तूर. या लडखलत्या जगण्या बल झुंजाया देर त्या तळमळत्या कायला आधार तूर. तुझ आरस हर्षाने भक्ती मन साजे तुझ आधार उद्धार.
मला पाहिजे.
अकराशे लाईक झालं, बारा हजार व्ह्यूज झालं.
बघा इथे केवढे पिझ्झे आणलेले आहेत. जाम पिझ्झा कधी आहेत र बाबा, इथं पूर्ण पिशवी भरले.
पंधराशे वरती
पंधराशे वरती पिझ्झा आहेत. अजून दुसरं एक दोन खाल्लं वाटतं.
दोन घाल.
दोन खाले, दोन. जाम पिझ्झा आणलेत. सगळे एकच आहेत का वेगवेगळात?
काय माहिती आता ते दोघं जण गेलते. हे बघ स्टॅट्स बघ,
वेगवेगळा काहीतरी हाती म्हणून ते मग आता नंतरलाही करू ना तवा.
स्टॅट्स बघ, स्टॅट्स दाखव ना, दाखवताव ना, स्टॅट्स दाखवताव ना, स्टॅट्स बघ. आज टाकलेले व्हिडिओचा
आता रील्स टाकण्यापेक्षा
हम्म.
बारा हजार.
तर नंतरला रील्स टाका.
ब्लॉग आहे, ब्लॉग ब्लॉग आहे, ब्लॉग आहे. हाय करा, हाय करा आमच्या ब्लॉग मध्ये.
पळाल्या पळाल्या
या आमच्या मोठ्या वहिनी, तो सर्वेश, बारकी वहिनी पलून गेलेली आहे.
बारकी वहिनी पळाली. हे बघ स्टॅट्स दाखव व्हिडिओचा बारा हजार व्ह्यूज,
हे बघा वैभवने आज व्हिडिओ टाकले, बारा हजार व्ह्यूज गेलेत.
बारा हजार व्ह्यूज, काय गेला अकराशे लाईक्स.
अकराशे लाईक्स, मस्त. एका दिवसात.
पण फॉलोअर्स काही नाही,
मस्त.
ते माझं दोन वेगळं ठेवा.
फॉलोअर्स काही नाही पण.
नाही, मी काय बोलू माहितीये का?
तुम्हाला दोन पिझ्झा पाहिजे का? दोन पिझ्झा मामांना दोन पिझ्झा पाहिजे.
कालपासून आले आम्ही.
हा, कालपासून
मग आम्हाला तीन पाहिजे, आम्ही आता
कोण गणपती कोणी
अजून चार तास नाही पूर्ण केलं.
आलो.
जेवलो आता, जेवलो काय खाणार आहे रे?
तर आता यांच्यासाठी पिझ्झा काढून दिले, हे खायला नाटकं करतात.
हो या जेवलो आता पोट भरून तरी पिझ्झा आता पिझ्झा पार्टी दिलेली आहे कोणातर्फे ती?
आता खाऊन जावा. शुभम,
शुभम कडून.
शुभम कडून गणपती.
तीन वर्ष जुनी पार्टी आता भेटली ती.
तीन वर्ष तुम्ही
तीन वर्ष जुनी पार्टी.
हा, तीन वर्षापूर्वी मोठा डाव लागलेला, त्याची पार्टी तेव्हा देवाची, तर त्यांनी आता दिले.
बाबू काय आहे
मस्त.
ते मला वाटतं इकडे इकडे मला वाटतं ती तीन वर्षाची जुनी पार्टी कशामुळे माहिती आहे का? इकडे बघा, ते मला वाटतं त्याला व्याज लागून लागून ते पिझ्झा जास्त झाले वाटतं.
हा, म्हणजे ते डावाचे जास्त बिल आता झालंय.
जाम पिझ्झा, जाम
हा, त्याला लागला व्याज, व्याजाचा जा- जास्त झालेला आहे पिझ्झांचा स्टॉक. तर चला घेऊ आता खाऊन.
मस्त पिझ्झा आहे. तोच आहे का बघू.
जेवलं पोट भरले तरी पण आता काय एक खाऊन घेऊ.
यो यो पनीरचा आहे, यो बघा, यो दाखवा.
सगळं तेच आहे.
हे बघा,
अरे सगळंच कला कोण
नाही, हे दोन प्रकारचे पिझ्झा आहे.
तो बघ.
चला घ्या.
हे बघ आवरा बघ ह्यो. अरे आवऱ्या. तर गाईज फायनली घरी आलेलो आहे शिरवण्यावरून. धनश्रीला आणि रुद्रांशला तिथे ठेवलेलं आहे. अं, त्यांच्या तिथे दीड दिवस गणपती असतो मावशीच्या इथे त्यांच्याकडे. तर तिथे आता त्यांना आज ठेवलेलं आहे, उद्या संध्याकाळी जाणार हाणायला त्यांना. आता मी पोचलेलो आहे घरी, वाजले आहेत बरोबर अकरा. तरी भरपूर टाईम झाला यायला. खूप देवदर्शन होते आज, तुम्ही जर बघितलंच असेल ब्लॉगमध्ये, खूप देवदर्शन झालेलं आहे. आपल्या गणपती बाप्पांचं दर्शन खूप ठिकाणी होतं. भरपूर दमलो, आता आलेलो आहे घरी, पोट पण फुल झाला, खाल्लं पिलं मस्त आहे की. तिथे पण मावशीच्या इथे त्यांच्याकडे पिझ्झा आणलेली, पिझ्झा पार्टी आहे त्यांची आता. तर त्याच्यातून मी पण पिझ्झा खाऊन आलेलो आहे, पोट फुल भरलेलं आहे. तर चला आपला हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.